ठरलं तर मग या मालिकेच्या तीन ऑक्टोबरच्या भागामध्ये सगळ्यांच्या समोर प्रतिमाने अनाऊन्समेंट केलेली आहे, तन्वी नाही तर सायलीच माझी मुलगी आहे आणि या गोष्टीला सगळ्या सुभेदार आणि किल्लेदार या परिवाराने आनंदाने सहमती दर्शवली. रविराजांनी सुद्धा आता प्रिया नाही तर सायलीच आपली मुलगी आहे आणि आपण या प्रियामुळे किती कमनशिबी होतो हे कबूल केलेलं आहे. नक्की असं काय घडले पाहूया. सायली प्रियाच्या गाडीत बसते आणि चल गाडी चालू कर, तू गाडी चालू केल्याशिवाय मी काही इथून उठणार नाहीये, मला आता रविराज काकांच्या घरी जायचं आहे असं म्हटल्यावर ती प्रिया तिला सांगत असते, तुला जर का जायचं आहे तर तुझी तू ये. पण सायली काही ऐकायला तयार नसते. सायली आता प्रियाला बरोबर अडकवते आणि प्रिया विचार करते, ठीक आहे, आत्ता जर का ही सायली जाणार नसेल तर मला काहीतरी करायला पाहिजे, कारण कारण जर का ही सायली इथून हलली नाही तर माझं काही खरं नाही आहे. या सगळ्यामध्ये जर का सायलीला इथून हलवायचं असेल तर मला इथून तिला घेऊन जायलाच पाहिजे. हिला घरी सोडते, मग त्यानंतर अर्जुनसुद्धा निघून जाईल आणि मी परत येऊन माझं गाठोडं घेईन असा विचार करत आता प्रिया सायलीला घेऊन घरी निघते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता विचार करतो, चला आपला प्लॅन यशस्वी झालाय. हा अर्जुनच्या प्लॅनचा एक भागच असतो, कारण त्याने प्रियाला त्या ठिकाणी गाठोडं फेकताना पाहिलेलं असतं. मग अर्जुन ताबडतोब ते गाठोडं घेण्यासाठी जातो. इकडे कल्पना प्रतिमाला विचारत असते, काय ग प्रतिमा, तन्वी आता नीट वागते का की पहिल्यासारखंच काहीतरी? यावरती प्रतिमाला प्रियाची कारस्थानं आठवतात आणि ती आता कल्पनाला सांगते, अगं मला नाही वाटत की तन्वी ना कधीतरी सुधारेल. यावरती मग कल्पना म्हणते, खरंच आहे ग, मला तर वाटायचं की ती फक्त आमच्याशीच तिकडे तसं वागते, पण ती सगळीकडे सगळीकडे हे असंच वागती आहे. यावरती प्रतिमा सांगायला लागते, मला सायलीने सुद्धा आता सांगितलेलं आहे की तन्वीपासून जरा जपून राहा म्हणून. इकडे तोपर्यंत अर्जुन ते पडलेलं गाठोडं उचलतो. ज्या वेळेला त्याने कार थांबवलेली असते त्यावेळेला त्याने आता ते प्रियाला गाठोडं फेकताना पाहिलेलं असतं आणि त्यानंतर तो ते गाठोडं काढतो, त्या गाठोड्यामधला फोटो काढतो आणि त्याला असं वाटतं की हाच सायलीचा फोटो आहे, कारण कारण त्याने स्कूलच्या ॲडमिशन फॉर्मवरती जे काही पाहिलेला फोटो असतो बबलीचा तो सेम फोटो असतो. त्यानंतर तो प्रियाच्या कारमध्ये बसलेल्या सायलीला मेसेज करतो की आपलं काम झालेलं आहे आणि ते गाठोडं मला सापडलेलं आहे. त्यामुळे आता सायलीसुद्धा खुश होते आणि सायली विचार करायला लागते, ज्या कामासाठी इतका अट्टाहास केला होता ते काम पूर्ण झालेलं आहे. तोपर्यंत इकडे आता घरी प्रतिमा सांगत असते, अगं म्हणजे कसं सांगू तुला, तन्वी ना कधीच आयुष्यात सुधारणार नाहीये, म्हणजे काय वागते कसं वागते. सायली मला खूप वेळा म्हटली की ती तिला व्यवस्थितरित्या ओळखते आणि ती कधीही काहीही करू शकते, या कारणास्तव मला तिच्यापासून जपून राहायला सांगितलंय. तिचं हे असं वागणं ना मला खरंच कळत नाहीये असं म्हणत आता ह्या दोघीजणी प्रियाबद्दल बोलत असतात.
तोपर्यंत इकडे आता सिक्युरिटी गार्डला महिपतने बोलवलेलं असतं, कारण आता पाटील हवालदाराला ज्या वेळेला पैसे देण्यासाठी महिपत आत जातो त्यावेळेला आपल्या कपाटामधलं गाठोडं गायब आहे हे महिपतने पाहिलेलं असतं आणि त्यामुळे महिपत खूपच चिडलेला असतो आणि सिक्युरिटी गार्डला आता इकडे चांगला जाब विचारत असतो. सिक्युरिटी गार्ड म्हणतो, नाही नाही सर, मी खरंच तिकडे बरोबर लक्ष ठेवून उभा होतो, कसं काय झालं मला खरंच काही माहिती नाहीये. यावरती मग आता इकडे महिपत सांगायला लागतो, हे बघ तुला काही ते झोपा काढायचे पैसे देतो का मी, ते काही नाहीये, कसं झाली चोरी? यावरती तो म्हणतो, साहेब मी खरंच सांगतोय, मला नाही माहिती आहे, मी खरंच सिक्युरिटी करत होतो इकडे. इकडे तोपर्यंत रविराज आता मात्र घरी आलेले असतात आणि ते सांगत असतात की प्रताप, मला काय वाटतं माहिती आहे का, मी निघतो, कारण ना अर्जुन आणि सायलीला बहुतेक उशीर होणार असेल आणि मला पूजेची सुद्धा घरी तयारी करायची आहे. अर्जुन आणि सायली यांना ताबडतोब निरोप द्या आणि तुम्ही ताबडतोब या, जास्त उशीर करू नका, असं म्हणत रविराज आता इकडे प्रतापला सांगतात आणि त्यानंतर मग आता ते विचार करतात की मला निघायला पाहिजे. त्यानंतर मग आता प्रताप इकडे त्यांना परवानगी देतो, रविराज निघतात. तोपर्यंत मग आता सिक्युरिटी गार्डला सोडल्यावरती इकडे आता पाटील हवालदार म्हणतात, काय करू मी, काही कंप्लेंट नोंदवू का याची की तुमच्या घरामध्ये चोरी झालेली आहे म्हणून? असं म्हटल्यावरती मग आता महिपत म्हणतो, त्याची काही गरज नाहीये, तुला पैसे दिलेत ना, जा एसी खरेदी कर आणि एसी आता खरेदी करून तू आता ताबडतोब तुझ्या बायकोला गिफ्ट दे. असं म्हटल्यावरती इकडे आता तो निघून जातो. तो निघून गेल्यावरती नागराज म्हणतो, काय रे महिपत, म्हणजे काय आहे हे सगळं, कशी काय चोरी झाली? यावरती महिपत म्हणतो, नागराज शेठ, ही चोरी कुणी केली माहिती आहे ना? ही चोरी केलेली आहे ती म्हणजे प्रिया मधुकर उर्फ प्रिया किल्लेदार उर्फ प्रिया सुभेदार उर्फ बबली, हिने ही चोरी एकशे तेरा टक्के केलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे मग नागराज सांगायला लागतो, कसं काय, ही कशी काय चोरी करू शकते? यावरती मग आता लगेचच महिपत म्हणतो, हे बघ, चोराने जर का चोरी केली असती ना तर चोर फक्त काही माझ्या कपाटामधलं गाठोडं चोरून तिकडून निघून जाईल का? नाही ना, माझ्या कपाटामधलं फक्त ते प्र-, प्रियाचं खरं म्हणजे बबलीचं खरं गाठोडं आहे ते गायब झालेलं आहे. ही एकशे तेरा टक्के आता चोरी हीच केलेली आहे. इकडे तोपर्यंत प्रिया आता किल्लेदारांच्या घराच्या इकडे येते, ती कारमधून उतरते आणि आता घरात जायला निघते. तोपर्यंत रविराज आणि आता इकडे म्हणजे सगळेच जण प्रताप, कल्पना हे त्यांच्या घरी पोहोचलेले असतात आणि त्यानंतर डेकोरेशन करण्यासाठी रविराज आणि प्रताप हे घराच्या बाहेर येऊन ते आता फुलांच्या माळा लावत असतात. ज्या वेळेला ते फुलांच्या माळा लावत असतात त्याच वेळेला प्रिया तिकडे येते, पण प्रतापला एकही शब्द न बोलता डायरेक्ट आत निघून जाते. आणि त्यानंतर रविराज म्हणतात, प्रताप, हिने तुझ्यासोबत हे असं वागलेलं मला अजिबात आवडलेलं नाहीये, किती विचित्र आहे, तुला एका शब्दांनी काही न विचारता आत गेली. यावरती इकडे सायली पाहते की बाबा आणि आई वगैरे सगळे इकडे आलेत, म्हणजे मला यांना कळवायला पाहिजे, यांना कळवायला पाहिजे की आता हे सगळे इकडे आलेत तर तुम्ही डायरेक्ट इकडेच या, असं म्हणत सायली आता अर्जुनला मेसेज करते. इकडे तोपर्यंत सगळेजण घरात बसलेले असतात. अस्मिता, कल्पना आणि त्याच वेळेला त्यांच्याशी गप्पा टप्पा मारत असते प्रतिमा आणि त्यावेळेला प्रिया रूममध्ये येते. प्रिया आल्यावर ती प्रतिमा म्हणते, अगं प्रिया कुठे चाललीस तन्वी तू? म्हणजे बघ तरी कोण आलंय ते. आलेल्या घरात माणसांचा रिस्पेक्ट ठेवणं इतकी साधी गोष्ट सुद्धा तुला समजत नाही आहे का? यावरती प्रिया सांगते, या लोकांना मी आमंत्रण दिले का? नाही ना. इकडे तोपर्यंत रविराज माफी मागत असतो प्रतापची आणि खरंच प्रताप, ही मुलगी असं काही वागेल ना याची मला काडी मात्र कल्पना नव्हती. यावरती मग आता लगेचच प्रताप सांगायला लागतो, हे बघ मला वाटत होतं की ही फक्त आमच्याच घरी अशी वागते, पण ही सगळीकडे घरी दारी ही सगळीकडे सारखीच आहे. खरंच या मुलीचं काय करावं कळत नाहीये. इकडे तोपर्यंत सायली ताबडतोब अर्जुनला कॉल करते आणि अर्जुनला कॉल करून ती आता सांगायला लागते की तुम्ही जिथे कुठे आहात ताबडतोब इकडे या, कारण ना इकडे ऑलरेडी आपल्या घरातले सगळे आलेत, तुम्ही जर का इकडे आला नाहीत तर सगळ्यांना संशय येईल. असं म्हणत सायली आता अर्जुनला फोन करून ताबडतोब तिकडे बोलवून घेते. बरं तोपर्यंत जेव्हा सायली आत जायला निघते त्यावेळेला ती म्हणते, रविराज काका आणि बाबा मी तुम्हाला काही मदत करू का? यावरती रविराज आणि प्रताप म्हणायला लागतात, नाही नाही सायली तू आतमध्ये जा, पण मला एक सांग सायली, असं प्रताप प्र इकडे रविराज म्हणतात की अगं तू आणि अर्जुन तर खरेदीसाठी बाहेर गेला होतात ना, मग तुम्हाला माझा निरोप भेटला, तुम्ही इकडे कसे काय डायरेक्ट आलात? यावरती सायली म्हणते, नाही त्याचं काय झालं, इकडे पूजा असते हे माहिती आहे ना, म्हणून मी आले आणि आत्ता इकडे हे सुद्धा यायला निघालेत, पण तुम्हाला काही माझी मदत हवी असेल तर सांगा ना, मी तुमची मदत करते. यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, नाही बाळा तू जा आतमध्ये, आतमध्ये प्रतिमाला तुला बघून खूपच आनंद होईल आणि त्यामुळे तू आता आतमध्ये जा. असं म्हटल्यावरती मग आता सायली या दोघांशी बोलून आत जाते आणि त्यावेळेला मग आता इकडे लगेचच प्रताप आणि रविराज हे दोघं जण बोलत असताना इकडे आता प्रतिमा सांगायला लागते, काय ग तन्वी, तुला साधी गोष्ट कळत नाहीये की तुझ्या घरातली लोकं इकडे आलेली आहेत, तुझ्या सासरची लोकं इकडे आलेली आहेत आणि त्या सासरच्या लोकांशी असं वागतीयस तू. यावरती प्रिया म्हणते, सासरची लोकं, ज्या लोकांनी मला कधी आधारच दिला नाही, ज्या लोकांना माझ्याबद्दल कधी प्रेम वाटलंच नाही, ती माझ्या सासरची लोकं म्हणतेस तू. कारण कसं आहे ना, याच लोकांनी मला घराच्या बाहेर आता काढून टाकलं होतं, याच लोकांनी माझ्यासोबत हे असं प्लॅनिंग केलं होतं आणि ती लोकं माझ्या सासरची लोकं नाही नाही ती असूच शकत नाही आहेत. कसं आहे ना, प्रत्येक वेळेला मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं, प्रत्येक वेळेला मी आता काय करायचं, मी एक काय खोटं साक्ष दिली तर लगेचच मला आता या सगळ्यामध्ये इतकं हे करायचं, प्रत्येक वेळेला मी कुठे जाते काय जाते, मी काही क्रिमिनल आहे का की प्रत्येक वेळेला या गोष्टीची शहानिशा करण्यात यावी, हे मला अजिबात पटत नाहीये. ही अशी माझ्या सासरची लोकं असूच शकत नाहीये आणि मी ह्यांना मानतच नाहीये तर, असं म्हणत प्रिया आता चांगली चिडते. यावरती प्रतिमा सांगायला लागते, हे बघ तन्वी, तू काय बोलतेस काय करतेस तुला कळतंय का?
यावरती ती म्हणते मला चांगलं समजते पण तुला कळतंय का? अगं या लोकांनी कधीच मला माझं असं मानलंच नाही, मला घरात घेण्यासाठी त्यांनी नकार दिला आणि या लोकांना थोडी ना मी बोलवलेलं आहे इकडे, मी त्या लोकांना बोलवलेलं नाहीयेस, तू त्या लोकांना बोलवलेस, त्यामुळे तू कर ना त्यांची उठबस असं म्हणत इकडे आता प्रिया इतकं काहीतरी विचित्र बोलत असते जे रविराज आणि आता प्रतिमा ऐकतात आणि त्यांना आता खूपच वाईट वाटायला लागतं. आणि त्यावरती मग आता प्रतिमाच्या सोबत इतकं उद्धट विधान करून प्रिया ज्या वेळेला तिकडून जायला निघते त्यावेळेला सायली काही गप्प बसत नाहीये आणि सायली आता समोर येते, प्रियाचा हात धरते प्रेक्षकांनो आणि फरफटत तिला आता घरी आणते, सगळ्यांच्या समोर आणते. आणि तुझी हिंमत कशी झाली प्रतिमा आत्यांच्या सोबत आता हे सगळं असं बोलायची असं तिला विचारायला लागते. त्यावरती ती म्हणते ए तू कोण आहेस, तू कोण आहेस मला विचारणारी जाब? हे बघ तू नाही मला जाब विचारायचा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काय माहिती ग काय. त्यावरती सायली सांगायला लागते हे बघ ए, तुला तुझ्या आईची किंमत नाहीये का, तुला समजत नाहीये का की प्रतिमा आत्यांशी कसं बोलायचं ते. यावरती मग आता सांगायला लागते प्रिया हे बघ तू नको मला सांगूस की कसं बोलायचं आणि काय बोलायचं ते, आईबरोबर कसं बोलायचं हे तुला काय ग माहिती असणार आहे, म्हणजे तू तर बिना आईची मुलगी, तुला आता आई म्हणजे काय कोण काय हे कसं काय कळणार ग. खरं सांगू तर आता तुला या सगळ्यामध्ये आता बिलकुल बिलकुल हे नाही आहे की तू आता मला काही बोलावं, कारण आता माझी आई आणि मी आम्ही काय करायचं ते सगळं बघून घेऊ असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता हे सगळं ऐकून ऐकून घेते आणि मग आता प्रतिमा चिडते, कारण प्रिया आता म्हणायला लागते अगं तुझ्या ना आई वडिलांचा पत्ता, तुला ना तुझे आई वडील कुठे आहेत हे माहिती, आणि तू तू या सगळ्यामध्ये आता मला शिकवणार का की माझ्या आई वडिलांचं कसं बोलायचं ते. आता सायलीचे आई वडील काढल्यावरती मग आता प्रतिमाला खूपच राग येतो, इकडे सगळ्यांनाच राग येतो आणि त्यावेळेला मग आता सायली सांगायला लागते अगं आई वडिलांचं कसं वागायचं हे तुला शिकवायला लागते, हे माझं दुर्दैव आहे. रविराज हे सगळं ऐकतात आणि बरोबर आहे, सायली जे काही बोलते ना खरंच बरोबर बोलती आहे. त्यावरती रविराजांकडे आता इकडे प्रिया येते आणि बाबा तुम्ही एक वेळ मला काही बोललात तर मी ऐकून घेईन, पण मी हिचं का ऐकून घेऊ, का ऐकून घेऊ, काय गरज पडलेली आहे मला हिचं ऐकून घ्यायची, तुम्हीच सांगा ना बाबा, बाबा बोला ना तुम्ही, तुम्ही का गप्प आहात. यावरती ते सांगतात कारण तुझ्या नादी मला लागायचं नाहीये ना म्हणून मी गप्प आहे, प्रतिमासोबत तू जे काही वागतेस ना ते मला कधीच आयुष्यात पटणार नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सायली सांगायला लागते ज्या प्रतिमा आत्यांनी रविराज काकांच्या विरोधात जात तुला या घरामध्ये थारा दिला त्या प्रतिमा आत्याच्या सोबत आता असं वागायला तुला लाज नाही वाटत का. यावरती ती म्हणते का मला का लाज वाटेल आणि आई वडिलांशी कसं वागावं हे तू मला शिकवणार? अगं ना तुझ्या खानदानाचा पत्ता ना तुझ्या आई वडिलांचा पत्ता, ते जिवंत आहेत की नाही माहिती नाही आहेत, आणि तू तू मला शिकवणार का की आई वडिलांसोबत कसं बोलायचं? आधी स्वतःचे आई वडील कुठे आहेत ते बघ, स्वतःच्या आई वडिलांचं काय आहे ते बघ आणि त्यानंतर मला शिकव. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रतिमा येते, खा अटकन प्रियाचं थोबाड फोडते आणि कुणाशी बोलतेस काय बोलतेस तुला साधी अक्कल आहे का? अगं आई वडिलांशी कसं वागावं हे खरं तर तुला माहिती असायला पाहिजे, कारण तुझे आई वडील आहेत पण तुला अजिबात माहिती नाहीये ना, ते सगळं सायलीला माहिती आहे. विचार सायलीला आई वडिलांचा आदर आता कसा करायचा असतो आणि त्याच वेळेला तिला ती जे वागतेय ना तेच बरोबर आहे आणि तू तू जे वागतेस ना खरंच मला आता इतका हे येतं ना की प्रत्येक वेळेला वाटतं की तू माझ्या पोटी का जन्माला आलीस, माझ्या पोटी सायलीसारखी मुलगी जन्माला यायला पाहिजे होती, तू माझी मुलगीच नाहीयेस, सायली माझी मुलगी आहे, तिच्या आई वडिलांच्या बद्दल बोलण्याचा तुला अधिकार नाहीये. खरंच सायली मी सांगू का, ज्या ज्या वेळेला मी तुला पाहते ना आणि त्या वेळेला आता इकडे मला नेहमी नेहमी आता इकडे म्हणजे असं वाटतं की तू का नाहीयेस माझी मुलगी, असं म्हणत ती आता सायलीला जवळ घेते. प्रिया आता घाबरते आणि प्रिया तिकडून वरती निघून जाते. त्यानंतर चिडलेली प्रिया आणि त्यावेळेला प्रिया आता लगेचच आता इकडे तिकडे पाहते आणि आपल्या घरातल्या सगळ्या वस्तू आता घरातल्या वस्तू अस्ताव्यस्त पकडून पस्तळून टाकते आणि त्यावेळेला मग मात्र लगेचच आता इकडे कल्पना तिला समजावते, तू इकडे आता कल्पना समजत असते प्रतिमाला, तू जे काही केलंस ना ते बरोबर केलंस. तन्वीला कुणीतरी खड्या शब्दामध्ये बोलणं आता गरजेचं होतं, तिचं ना हे वागणं हे वागणं आता इकडे अति झालेलं आहे. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता ती घरात तर म्हणजे तसंच सासरी पण तशीच माहेरी पण तशीच. यावरती मग आता प्रताप सांगायला लागतो की खरंच आहे, म्हणजे ही जे काही वागते ना तन्वी, या वागण्याला न धर न बंद, पण तिचं हे वागणं आता सहन करण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, तिला सुनावणं ही गोष्ट गरजेचीच होती, काही झालं तरी सुद्धा तिला हे सुनवायलाच पाहिजे होतं असं म्हणत मग मात्र सगळेजण आता इकडे करतात. त्यावेळेला सुमन म्हणते काय बोलू, तुम्ही सगळेजण नवमीची पूजा करण्यासाठी इकडे आलात आणि काय तुम्हाला पाहायला लागते, खरंच मला खूप वाईट वाटते. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो नागराज, अगं सुमन तू वाईट वाटून काय घेशील, आपली तन्वी ही कशी आहे काय आहे हे सगळ्यांना कळालेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, खरं सांगू का तर प्रतिमा आत्या मला आता खूपच वाईट वाटते. इकडे चिडलेली प्रिया आता सांगत असते, ह्या सायलीमुळे आज मला थोबाडीत पडलेली आहे, या सायलीमुळे थोबाडीत पडले, पण ह्या सायलीला मी सोडणार नाहीये, हिचा बंदोबस्त करणार म्हणजे करणार. आता या सायली आणि आता हे सुभेदार किल्लेदार सगळ्यांना ही प्रिया पुरून उरणार. इकडे तोपर्यंत आता प्रतिमा सांगत असते सायली अगं खरंच मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, प्रियाने तुझा जो काही तन्वीने अपमान केलाय त्या अपमानाच्यामुळे आता असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते खरं सांगू का प्रतिमा त्या त्या अपमानाचं मला काही वाटत नाहीये, पण मला असं वाटते की मी तुमच्या पोटी का नाही जन्म घेतला, मी जर का तुमच्या पोटी जन्म घेतला असताना तर कदाचित हे असं ऐकायला मला लागलं पण नसतं. हे माझे आई वडील तुम्ही असतात, माझी रक्ताची माणसं तुम्ही असतात, मी तुमच्या अंगाखांद्यावरती खेळले असते, तुमच्या इथेच वावरले असते, पण असं नियतीने खरंच केलेलं नाहीये. का असं केलेलं नाहीये? मला इतकी चिंता वाटते ना की का मी तुमची मुलगी नाहीये, मला हे असे ताणे ऐकायला लागले नसते. यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते खरं सांगू का तर आमचं दुर्भाग्य आहे की तू आमची मुलगी नाहीयेस म्हणून. आणि ती आता कल्प इकडे सायलीला जवळ घेते.
त्याच वेळेला रविराज म्हणतात, बरोबर बोलते प्रतिमा, खरंच तुझ्यासारखी मुलगी आता आम्हाला हवी होती. म्हणजे एकाच कुटुंबात वाढलेल्या दोघीजणी एक सोन्याची झळाळी घेऊन जन्माला आले तर दुसरी दुसरी आता लोखंड म्हणण्याच्या पण लायकीचं नाहीये. आणि तुझं कमनशीब नाहीये, हे आमचं कमनशीब आहे की आमच्या घरात तुझ्याऐवजी तन्वी जन्माला आलेली आहे. खरंच तू आमच्या घरात जन्माला आली असतीस ना तर आमचं अहोभाग्य होतं. असं म्हटल्यावरती रविराज उदास होतात. त्याला आता प्रताप समजवत असतो. इकडे आता कल्प प्रतिमाला सायली समजवत असते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता सांगायला लागते प्रतिमा आणि रविराज की एक काम करा अर्जुन आणि सायली, तुम्ही पूजा करा. पण इकडे अश्विन येतो आणि हे दोघं का पूजा करतील? यावरती रविराज सांगतात कारण हे दोघं या घरचे मेंबर आहेत. तोपर्यंत सायली सांगते, प्रिय तन्वी का नाही आली खाली? यावरती मग आता सुमन सांगायला लागते, मी खाली तिला बोलवण्यासाठी गेले होते पण अजूनही ती आली नाही. आता मात्र सायली चिडते आणि अजून ही मुलगी किती प्रतिमा त्यांना त्रास देणार आहे म्हणून आता प्रियाला बोलवण्यासाठी वरती येते आणि अजून तुझे नाटकं संपणार आहेत की नाही? यावरती किती त्रास देशील प्रतिमा त्यांना? प्रिया सांगते, देणार, जोपर्यंत तू या घरात येतेस ना तोपर्यंत मी त्रास देतच राहणार.